चला चला आई आई आली रानात नाही, कारभारण गेली तिकडे आहे का नाही.
हम्म. हम्म.
आता मी फराळाचं मस्त करतोय बघा. कसं काय फराळ केलं यायचा उपवास आहे मंगळवार, जेवण करायचंय आता आहे का नाही काय.
हम्म.
स्पेशल जेवायला काय बघा फराळाचं कालून काय केले काय
कालवण केलंय ह्याच मुगाची आमटी.
होय का आहे का.
काय की
मग ही मला दिसत द्यायला पाहिजे अगं आहे का दिसत. थांब घेतो मी राहून दे. तू बस, तुझा उपवास आहे आज महत्वाचा.
थांब की हे करते की देते की तुला आमटी.
काय
झाकण काय ठेवली आमटी आमटी देऊ ह्याची.
हा दी बघा स्पेशल आमटी केली आहे. कशी काय आमटी येतो का हे का हे नंतर दिसतोय काय तरुण होय काय.
हम्म.
हा बघा कशी काय झाली या झणझणत आईचं आईचं कालवण म्हणजे झणझणत असतं, नाद नाही करायचा आईच्या हातचं खायला. मटणापेक्षा बी एक नंबर कालवण
हम्म.
हे का नाही काय. आज मंगळवार आहे बघा, बघा कसलं कालवण केलं हे का, असं लागतं झणझणीत चमचमीत खायचं आहे का नाही काय.
हम्म.
हम्म स्वामीन झोपली या, स्वराला घालवलं शाळेत. मग आई बसायचं का जेवायला? चला तर असं मग एकदम सिंपल आहे का नाही काय. बाजरीची भाकर, कांदा दे की मला इकडं, मी खातो चिरून
कांदा नाही की.
असेल की तसं. तर कारभारी महत्वाचे आमच्या अगोदर जेवून गेले. माझं पापड लाटायचं चाललेलं आहे का नाही काही.
हम्म.
आय चाललेली खुरपाय तिकडं आईची, कांद लसूण हा
आणू होय कांदा? कांदा आणू.
असतात अन्न तर राहून दे मग. जो उपास आहे तू कशासारखी उठती या.
थांब की असू दे की.
महत्वाचं पापड लाटून घेतलं दोस्तांनो, झालं की आता वाळवून मस्तपैकी टाकाटक करून आज कुरिअर करून टाकतो.
झालं होय लाटायचं? खुरपाय गेलती मी आता काय करू. पुरीला आंघोळ घातली मी.
बऱ्याच ताई साहेबांचं गुरुवार कुरिअर होईल.
होय पुरीला आंघोळ घातली.
हम्म हा तो पाय तिकडे झाकून किती फराज आहे का.
झाकून ठेवते की कशाला उघडं ठेव. कांदा आणू.
आम्ही दोघंच जेवणार आहे, दोघंच. आणखी आणखी लवकर व्हायचं. तर आई गेली कांदा आणायला, तोपर्यंत मी बघतो टेस्ट कशी लागते कालवणाची. कारण का माहिती आहे का, मला लय घालून रस्सा लय आवडतो रस्सा. या सगळेजण जेवण कराय मस्तपैकी. दादा तू म्हणशील काय जेवताना व्हिडिओ काढतोय सारखं, आपला कंटेंट तो झाला आता. मला एका दादा साहेबांचा फोन आलता पुण्यावरून, thank you बरं का, धन्यवाद दादांना म्हणलं, पण त्यांचा परत नाही फोन आला. तर हॉटेल आपलं काम नाही, हॉटेल मला हॉटेल नाही टाकायचं. माझा व्यवसाय महत्वाचा काय आहे? मसाले व्यवसाय आहे. त्याच्यावर मी जास्त भर देतो. हॉटेल टाकलं, रिंग रोड आहे, हायवे आमच्या इथं, आ, मला हे बी मिळतंय, काय अडचण नाही. पण तसलं काय करायचं नाही आपल्याला, हॉटेल बिटेल काय टाकायचं नाही. आणि जरी भविष्यात अण्णा जर म्हटलं की काय नाही आता काम सोडून देतो मी, काय तर करायचं, मग हॉटेल टाकायचा विचार करीन मग तिथं. मग येत जाता जी सांगलीला पुढं आटपाडीला जाते ती का नाही पुण्यामार्गी, त्यांना मग आपल्या रस्ता हायवेलाच मग टाकील आहे का नाही काय हॉटेल.
हम्म. एक माझा उपास आता नाही चिरत.
हो चिर नको चिरू राहते. तर मग त्यावेळेस टाकते, पण हॉटेल टाकायची काही विषय येत नाही. पण दादासाहेबांचा एका फोन आलता, आम्ही त्या रूटने आलो तर आम्हाला जर आम्ही सांगितलं की आम्हाला चिकन किंवा मटन थाळी बनवा तर तुम्ही त्याला किती घेतात? मी म्हटलं अण्णाला काय घ्यायचं आहे, त्यांचा परत नाही फोन आला मला. तर दादासाहेब धन्यवाद बरं का. अं, म्हणजे एक तुमच्या पूर्ण आशा गावते आम्हाला, एक अं, नवीन मार्ग गावतो काय तर करण्याचा, अं, जी- ताकद येते अंगात आहे का नाही काय.
हो.
तर तीच महत्वाचं, आपल्या व्यवसाय महत्वाचा आपला आहे मसाले. मी म्हटलं भविष्यात, होय भविष्यात जर अण्णा म्हटलं मला काम होत नाही तर अण्णाला द्यायचं हॉटेल टाकून.
हम्म.
हा
देऊ की.
जाऊन दे, ते नाही आपल्या करायचं बरं का. पण अं, तसा आपला धर्म बी तोच आहे, खाणे पिणं बाकी काय असेल ती नंतर आहे का नाही काय.
हम्म, हम्म.
काय बसती इकडे जेवाय का उप- आईचा उपास असल्यामुळे फराज खाते. मी फराज घेतलंय थोडंसं, हे काय माझं ड- आहे की वाटीत फराज दिलंय आणि आई म्हणजे टेस्ट बघ.
फराळाचं खाते.
तर बघूया त्याविषयी मार्ग काय काढायचा बघूया, कारण की नानाच्या आमच्या अण्णाच्या डोक्यात, थोडक्यात अण्णाच्या डोक्यात आमचं चाललंय नियोजन.
आता जायचं लगेच फलटणला.
कुठं अं, एक अं, तासाभराने काहीच होय तुला
नाही पुरापतो यानं.
नाही यायचं असेल तर मामाच्या इकडे चल. मग मामाच्या इकडे जायचंय आईला सकाळच्याच व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलं मी मामाच्या इकडे जायचंय म्हणून. पण ती काय झालं माहितीये का, आईचं एकाकी इथं राहत होतं या अण्णाला भीती या
बघू नाही येत. बघू जाऊ एखादी.
असं आईला एकटीला म्हणजे राहाया गावलं नाही हो दोन चार दिवस म्हटलं तरी. आता आम्ही असं तसं म्हणजे एकत्र खातोय, आता एकत्र राहतोया. मग आईचं म्हणणं चार दिवस अं, मामाच्या इकडे जाऊन यावं का नाही काय, असं तुझ्या डोक्यात आहे का नाही?
हो. हो.
तशी आई म्हणत नाही जाऊन दे चार दिवस, मला कधीच म्हणली नाही आजपर्यंत बघितलं मी. जायची संध्याकाळी सकाळी माघार यायची पाट पाटच, चार पाच पाच वाजता पाच वाजता तिथने हालायची, सात वाजता इथं पोच.
हो.
फलटण तालुक्यात गुन्हेरे गाव आहे बघा आमच्या आजोळ, तुम्हाला दाखवलं एका व्हिडिओ मध्ये मी, लय जुना व्हिडिओ तो आहे. आणि असंच मग आईचा विषय बघू आता काय होतो या. मी म्हणलं कुरिअर देऊ फलटणला आणि तिथनं तुला तसंच मी सोडून येतो वाटलं तर. पण अण्णा काय म्हणतात त्याच्या बियाणी आई काय करा ना, आहे का नाही?
अण्णा नाही काय म्हणत, काय म्हणतो ते?
आपलं तर खुरपायचं पडलंय.
किती आहे? तीन चार बैल तर इथं. हा
ती बाई घेतली की होईल की तेवढ्या.
आचिन त्या हा तेवढं बी खरं आहे. तर विषय मी चालला अण्णाचा. अण्णांनी विषय काय काढलाय माहिती आहे का? आता शेडचं काम केलं तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं अं, पण शेडचं काम असं केलं की अण्णांनी तीन जरशा राहाव्यात असं आणि एका साईडला ही केलं या कोकऱ्यांसाठी केलं या. मग चाललंय त्यांचं नियोजन तीच. मग मी काय म्हणतोय, कुकरी पाळू ना, एक जर्शी ठेवू बघताय का ना काही, एक जर्शी दुधाला ठेवू, घरी खायला पोरांना दूध होईल, बाकीच कुकरी आणून पाळून द्या अण्णाला, अं, बोकडं पाळून द्या आणि हा टाकू मग एका साईडला हॉटेल. मग तिथं येता जाता आपली बघणारी YouTube family, Instagram family, Facebook family आहेत ना, आहे का नाही?
हम्म.
हॉटेल टाकलं तर मग म्हणतोय मटणाचं हॉटेल टाकावं, चालेल मस्तपैकी. बघूया एकदा अण्णा काय म्हणतात ती. चिकन बी ठेवायचं आणि मटण बी ठेवायचं, खाऊन द्या रिटून किती बी. आता एका काकांनी बरं का, एका सरांनी मला, दादांनी, दादासाहेबांनी सांगितलं तसं. काय सांगितलं त्यांनी की दादा तुमच्या रूटने आलो, आता जेवण चालू आहे माझं बरं का, जेव बी वाटाणा बोल वाटाणा, बोल एवढं कमीच आहे मला बी, पण अं, दादा तुमच्या साईड साईडला आलो तर आम्हाला एक अं, असं मटण आणि मी सांगितलं बनवायला, तर अं, तुम्ही बनवा चाललं. मी म्हणलं कधी बी या, तुमचंच घर आहे, तुमचंच दादा आहे, भाऊ तुमचाच आहे, आई तुमचीच आहे, कधी बी या आमच्या घर तुम्हाला जेवण मिळेल. जेवणाचं नाही काय पैसे मी काय त्याचं घेणार नाही, घरी जेवणाचं पैसे कशाला घ्यायचं हो? हा त्यांना एक म्हणजे रिक्वेस्ट केली, मसाला सांडगं पापड आमचं तेवढं घ्यावं लागतं तुम्हाला, असं मी फोनवर बोललो. आहे त्याला किती दिवस झालं सांगतो तुम्हाला मी. मी बारामतीला कधी गेलो तू ग स्वामींचा जन्म दाखला आणायला,
पंधरा दिवस झाले की.
तिथं मला फोन आलता, त्याच्या परत त्यांचा काय फोन नाही आला बरं का.
हम्म.
बघूया. तर ही एक पण पैसे काय घ्यायचं त्याचं, जेवणाचं पैसे किती ते इथं घरचं तवा हॉटेलचं वेगळं आलं हो, हॉटेलचं वेगळं जेवलेलं तिथं पैसे द्यावंच लागतं, तिथं कष्ट असतं, तिथं माणूस करणार असतो, इकाचं सगळं असतं.
आली तर करायचं जेवण इथं आपल्या घरात. पैसे न काय काय करायचं.
इथं काय इकाचं असलं तर घरचा कोंबडी धरली कापला संपला विषय, हे का नाही? सगळं जाग सगळं मसाला बी आपल्या घरचाच आहे, बाजरी बी आपल्या घरचीच आहे, काय कमी आहे सांगाय तुम्ही. गॅस बी भरलेला असतो, चुलीवर करू स्वयंपाक मस्तपैकी, झाडाखाली जेवण मस्तपैकी पार्टी करू. दादांना म्हटलं येऊन ते दादांना कधी बी काय अडचण नाही. तर अशी तुम्ही महत्वाची म्हणजे आम्हाला प्रेरणा प्रेरणा पे- प्रेरणा द्या आणि आम्ही प्रेरणा दिल्यावर तुम्हाला त्या वाटचाली आम्ही चालू. मग काय अडचण. आता मसाला ऐका की, मसाला मी पॅकिंग एवढी एवढी करून स्टार्टिंग चालू केली होती दादा ताई साहेबांना, त्या ताई साहेबाला माहिती मी टेस्टसाठी द्यायचो, त्यांनी मला ऑर्डर देत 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 ऑर्डर आता भरपूर येते मला. माझा व्यवसाय चांगला चाललाय, यूट्यूब चांगलं चाललंय, बाकी काय आहे तेव्हा. आणि मग मग अण्णाचा विषय आला तर मग अण्णाला म्हणतो ती करून द्यावं हॉटेल टाकून, तिथं बी आम्ही आधीमध्ये जाईल, आईला नानाला तिकडे जडून देतो. बघू आता कसं कसं होतं ती. ते आता कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांनीच करावं नियम नाही, पण काय आता रिक्वेस्ट आल्यावर काय करणार आहे, सगळ्यांची प्रेरणा मिळाल्यावर आहे का नाही, दुसरं काय नाही. असं नाही, हे जेवाय सगळीजण, आईनं अण्णा मी जेवतोय, आईनं मी जेवतोय, सॉरी, आहे का ना काय.
हम्म.
असं मस्त की जेवण साधं जेवण साधं या, लाईक करत जावं फक्त.
मग काय तर लाईक करा की.
हा बाय मग सगळ्यांना.